Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. रतन आसाराम लांडगे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. रतन लांडगे यांच्या प्रवेशाने काँग्रेसची ताकद वाढणार. रतन लांडगे यांच्या प्रवेशाने विरोधकांना फुटला घाम. नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांचा जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, रशीद पहलवान यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेच्या माध्यमातून रतन आसाराम लांडगे सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असून यापूर्वी दोन वेळा लोकसभा तर दोन वेळा विधानसभा त्यांनी लढवल्या असून सामाजिक क्षेत्रात त्यांचा मोठा ठसा उमटवला असून आज खासदार कल्याण काळे यांच्या हस्ते आपल्या निवासस्थानी त्यांनी जाहीरपणे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असून पक्षासाठी आपण कटिबद्ध असून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने काँग्रेसचे नगरसेवक निवडून आणणार असा देखील विश्वास यावेळी रतन लांडगे यांनी व्यक्त केला.
साहेब, आज माझा पक्षप्रवेश झाला आहे. आज काँग्रेस पार्टीचे मला सगळ्यांचे नाव घेता येणार नाही, पण सगळे सगळे मोठे मोठे पदाधिकारी जे आहेत काँग्रेस पार्टीचे, ते सगळे माझ्या घरी येऊन इथं माझ्या घरी स्थानिक माझ्या घरी मी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आणि प्रवेश यासाठी केला आहे की काँग्रेस पार्टी सगळ्यामध्ये अति उत्तम चांगली आहे की गोरगरीब लोकांचे कामं करते आणि लोकांना मदत करते. ही मी सगळी छानबीन केली आहे, तरच मी ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आणि मी ह्या वार्ड क्रमांक सोळा मधून मी इच्छुक आहे उमेदवार म्हणून. मी नक्कीच मी तर मी तर मी मी निवडून येणारच आहे, पण माझ्यासोबत जे अजून तीन पॅनल आहे, म्हणजे आम्ही चार जे पॅनल आहे ते शंभर टक्के आम्ही चारी तर चारी पॅनल आम्ही इथून जिंकून येणार आहे अशी मी इच्छा प्रकट करतो. तर याच्यावर लक्ष करून सनी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी कमिटींनी मला एकदा संधी द्यावा आणि ह्या क्षेत्रामध्ये मला ह्या सोळा वार्ड क्रमांकामध्ये मला काम करायची संधी देऊन तरी मी शंभर टक्के नाही एक लाख टक्के मी आपलं पॅनल जिंकून आणि माझ्या पुरतं मी काम करणार नाही, सगळ्यांपुरतं मी काम करेन आणि पॅनल मी जिंकून आणणार आहे.
जनतेसमोर कुठले प्रश्न घेऊन जाणार आहे, कुठल्या पद्धतीने आपली कार्यप्रणाली राहणार आहे?
जनतेला साहेब जे काँग्रेस जे बीजेपी लोक बीजेपी संघ बीजेपी पार्टीने जे लोकांना स्वप्न दाखवलं आहे, पी आर कार्डचं ते खोटं आहे, ते आम्ही सिद्ध करणार आहे. ते खोटे म्हणून त्यांनी आता पण एक बी कार्ड दिलेलं नाही. आम्ही तुम्हाला पी आर कार्ड तर नाही, पण गोरगरिबाच्या घरावर आम्ही चार पत्र शंभर टक्के टाकून देणार आणि त्यांची सुविधा आम्ही त्यांना नळ रोड नाले तर सरकारचा त्यांचा अधिकारच आहे, पण आम्ही त्यांच्या घराचे कामं करणार, त्यांचे तुटके फुटके घरं बांधून देणार, राशन पाण्याची सोय लावणार, यादीमध्ये घरकुलामध्ये त्यांचं नाव टाकणार. आमच्याकडे जितकी होती मदत आम्ही तितकी त्या गोरगरीब लोकांना आम्ही इथून वार्डमध्ये आम्ही आमचा वार्ड सुंदर करणार.
सांगा की आज पक्षप्रवेश झाला रतन लांडगे यांचा, काय सांगाल आज पक्ष?
जालना जिल्हा काँग्रेसमय होतोय आणि तुम्ही बघितलं असाल, आम्ही आहे प्रभागवाईज सगळ्या गेल्या आठ दहा दिवसापासून कुठल्याही पक्षाच्या प्रभागवाईज मिटिंगा झाल्या नाही, पण आम्ही सातत्यानं प्रत्येक प्रभागात जाऊन जनतेशी संवाद साधतोय. प्रत्येक प्रभागात नवीन नवीन प्रवेश होत आहेत. आता याच प्रभागातील रतनजी लांडगे आणि आमचे संजयजी इंगळे, संजयजी इंगळे यांचा आठ दिवसापूर्वीच प्रदेशमध्ये प्रवेश झालेला आहे आणि आज रतन लांडगे यांचा झालेला आहे. हे प्रत्येक शहरामध्ये विविध प्रभागातून असे प्रवेश होत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त असा मला प्रभागवाईज आमच्या या कॉर्नर मिटिंगा आम्ही घेतोय, तिथं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.